राष्ट्रवादीचे कणखर नेतृत्व माजी मंत्री मलिक साहेब, या कार्यक्रमाला नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष होटाळकर साहेब, गोरठेकरांचे परिवाराचे मे आमचे भाऊसाहेब काका, शिरीष गोरठेकर, माधव पावडे, आदरणीय सर्वच व्यासपीठ, वेळ कमी असल्यामुळे वेळ वेळाच्या अभावे सर्व जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, आज सदाशिव पोपलवाड साहेब, आमचे खान साहेब सर्व काही माहिती सांगितलं. आज उमरीमध्ये मलिक साहेब प्रचार करायला आल्यानंतर विकास काय करतो हे बोलण्याचं सोडून देऊन गोरठेकर परिवारावर टीका करायचं चालू केले. ते विकासाचं विजनच नाही. सर, दोन हजार एकवीस ला आमच्या नगरपालिकेचे कार्यकाळ संपला. चार वर्ष न नगरपालिकेला प्रशासक होतं. या वार्डामध्ये सर्व मेन रोडला जॉईन व्हायचे रस्ते आहेत, दोन आम्ही केलेले आहेत. राहिला एखादा रोड जे जॉईन व्हायचा आहे ते बी येणाऱ्या काळात आम्ही शंभर टक्के पूर्ण कराल हे आम्ही तुम्हाला आज शब्द देतो इथं. आणि सर, या वार्डामध्ये आमची दोन हजार दोन चार ला फक्त आमच्या इथं तीन हजार लोकसंख्या होती. आताची लोकसंख्या आमची यादीवर बारा हजार आहे, परंतु राहतात इथं वीस एक हजार लोक उमरीमध्ये. परंतु त्यावेळेस दोन टाइम इथे एक जण म्हणत होतं की दोन टाइम पाणी येणार, दोन टाइम पाणी भेटत होतं, परंतु त्यांना माहित नाही की दोन हजार तीन पासून लोकसंख्या वाढल्यानंतर आम्ही पाईपलाईन पुनर्गठित केली, पाईपलाईन पाणी येत होतं. परंतु आज शब्द देतो की इथं हर एक घराला नवीन पाण्यासाठी आम्ही योजना आणली आहे. इकडची एक सेपरेट या गल्लीसाठी टाकी बी मंजुरी बी झाली, ते अजितदादांना केलेली आहे. आणि पूर्ण उमरी शहराला नवीन पाईपलाईनचं मॉडेल मॉडेल केलेलं आहे. ते काही दिवसात अंमलात येईल. आचारसंहिता लागल्यामुळे हे काम थांबलेलं आहे. आणि इथं कचऱ्याची समस्या आहे, कचरा गाडी येत नाही. आम्ही ज्या ठिकाणी दोन हजार एकवीस ला जेव्हा प्रशासन लागलं, आम्ही जाऊन बसत गेलो नगरपालिकेमध्ये. हेच बीजेपीचे लोक एसडीएम साहेबाला कंप्लेंट केले की म्हणले की ते कस काय येऊन बसायलेत. एसडीएम साहेबाचा आम्हाला सगळ्याला फोन आला, याच्यानंतर तुम्ही उमरी नगरपालिकेमध्ये येऊन बसायचं नाही. आम्ही जे प्रशासन होतं त्यांना कुठंतरी भीती होती, आम्ही बसत गेलो, तिथं काम करत गेलो. परंतु दोन हजार एकवीस नंतर दोन चार महिन्यानंतर कंप्लेंट झाल्यानंतर एस डी एम साहेबांना नगरपालिकेला कुलूप लावलं, त्याच्यानंतर आम्ही गेलो नाही. या चार वर्षामध्ये इतका अंधाधुंद कारभार झाला प्रशासकाचा की सांगता सोय नाही सर. आणि इथल्या गल्लोगल्ली तुम्ही दाखवाल तिथं नाली आहे. आणि इथं दर महत्वाची समस्या अशी आहे सर, हे डाऊनल भाग आहे, वरून पाणी खाली येते आणि दरवर्षी या दोन तीन वर्षात पावसाळा जास्त झाल्यामुळं इथं काही घरामध्ये पाणी घुसत आहे. त्या पाणी घुसले त्याचा आम्हाला गव्हर्नमेंट मुआवजा दिलेला नाही इथल्या लोकांना. आमची एवढीच विनंती राहील की तुम्ही अजितदादाला सांगून इथं रेल्वे लाईन बाजूला असल्यामुळं एक रेल्वे लाईन मधून कॅनल जर आम्हाला नाला जर मोठा काढू दिला, कारण की केंद्र सरकारच्या हद्दीत असल्यामुळं ते आमच्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये आम्हाला काम करता येत नाही. त्याच्यामुळं तुम्ही याच्यामध्ये महत्वाचं काम करून आम्हाला नाला काढून दिला तर आमच्यासाठी इथल्या विकासासाठी अजून पायाभूत होईल. आणि दुसरी एवढीच विनंती करतो, स्वर्गीय बाबा बापूसाहेबांनंतर आम्ही दोन्ही भाऊ पहिल्यांदा इलेक्शन मध्ये उभा टाकलो. आमचा आशीर्वाद माय बाप जनता तुम्हीच आहे, तुमच्या जीवावर आम्ही उभा टाकलो हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही आम्हाला दोन तारखेला आज मतदान रूपी आशीर्वाद देऊन या सगळ्यांचं तोंड बंद करशाल एवढी विनंती करतो. आणि जे बापाचं छत्र हरवलं ते तुम्ही पूर्ण कराल, आताचे मायबाप तुम्हीच राहणार, एवढंच विनंती करून मी माझे दोन शब्द संपवतो.